मी सातवी नापास आहे, मला हे काही माहीत नाही, पण मी रसिक आहे. खऱ्या अर्थाने स्वर हे कुठलेही असू द्या, शब्द हे कुठलेही असू द्या, मोरारी बापू म्हणताय ते शब्द जर तुम्हाला देवाकडे घेऊन जात असतील तर ते शब्दसुद्धा भजन असू शकते. आपल्या कानावर नेहमी जे शब्द पडतायत, मला असं वाटते ते शब्द जर तुम्ही देवाकडे लावले ना तर ते शब्दसुद्धा तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. शब्द असू द्या महाराज, लोक त्याला वेगळ्या पद्धतीने पाहतायत. मला असं वाटतं की त्याचा अर्थ जर आपण समजून घेतला, अभंगापेक्षा तुम्हाला ते शब्द जास्त माहीत आहेत म्हणून सांगतो बरं, मला वेगळं नाही सांगायचं. अभंगापेक्षा तुम्हाला त्या शब्दाची जास्त गोडी आहे, ते शब्द तुम्ही जास्त ऐकताय, पण ते शब्द तुम्ही इकडे न लावता प्रपंचाकडे जर लावता, तुम्ही जर भगवंताकडे लावले तर ते शब्दसुद्धा भजन ठरू शकते. क्षमा करा. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है. पंढरपूरला गेल्यानंतर की जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए, कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए. अरे आणियेला रूपा बडे करुणी खेळे हरिदासी, नव्हता काळा गोरा खुजाना ठेंगणा, स्वरूप सुंदरना आंधळा देखना, कैसी जीव शिव जयाची भावना, पंचभौतिकना नेने पंचप्राणा देवाबद्दल बोलल्या जाते. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. मी तर असं म्हणेल की एखाद्या वेळेला बाबा सखाराम बाबाचा फोटो समोर असू द्या आणि म्हणा की जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए, तू अब से पहले सितारों में बस रहा था कहीं, तुझे जमी पे बुलाया
गया है मेरे लिए, तुझे ज़मीं पे बुलाया गया है मेरे लिए. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है.
जगदेव महाराज, आता खरी सुरू झाली कथा, अजून सात दिवस चालली पाहिजे. हा, पुन्हा घेऊ. हो, विदर्भातले माणसं पुन्हा येऊ म्हटलं की येत असतात, तसं तुम्ही पुन्हा घेऊ म्हणताय. मला मजुरी देणार प्रभू तुम्ही? नाही घेणार मी मजुरी तुमची. केवटाचा निरोप प्रभू घेतात. केवटाचा निरोप घेतात त्यावेळेला प्रभूचा धीर जातो. त्या दिवसाचा मुक्काम, त्या रात्रीचा मुक्काम एका वटवृक्षाखाली होतो. दुसऱ्या दिवसाच्या मुक्कामासाठी भरद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये जातात. तब प्रभू भरद्वाज पही आये, करत दंडवत मुनी उरलाये. अर्थात भरद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये जातात. भरद्वाज मुनीला मार्ग विचारतायत. असा मार्ग सांगतायत भरद्वाजजी की ज्या मार्गावर त्या ठिकाणी वाल्मिकजीचा आश्रम आहे. वाल्मिकजीच्या आश्रमामध्ये पोहोचतात. वाल्मिकजीच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर वाल्मिकजीला ठिकाण विचारतायत, भरद्वाजजीला मार्ग विचारतायत आणि वाल्मिकजीला ठिकाण विचारतायत आणि वाल्मिकजी रामप्रभूला राहण्याचं ठिकाण सांगतायत. तुलसीदासजी वर्णन करतात.
चित्रकूट गिरि करहु निवास,
तह तुम्हार सब भाती सुवासु.
शैल सुहावन कानन चारो, करके हरि
चित्रकूट पर्वतावर प्रभू आपण जावं. प्रभू चित्रकूट पर्वतावर जातात. महालामध्ये राहणारे प्रभू त्या ठिकाणी काडी काडी पान पान गोळा करतायत. महालामध्ये राहणारे प्रभू त्या कुटियेमध्ये आता राहतात. पत्ता पत्ता तिनका तिनका जोड के जाते है, महलों के वासी जंगल में कुटी बनाते है. त्या कुटियेमध्ये राहतात. सज्जनानो, प्रभू चित्रकूट पर्वतावर पोस्त होत आहेत आणि आता सुमंत आता रिकामा रथ घेऊन अयोध्येच्या दिशेने निघतात.
जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम
कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रिकामा रथ घेऊन ज्यावेळेला सुमंत आता पाठीमागं निघतात, रथ रिकामा आहे आणि सुमंत विचार करतात, अयोध्येतल्या लोकांनी जर मला विचारलं तर मी काय सांगू त्यांना. त्यांनी जर म्हटलं काय हो आमच्या राघवला सोडून आलात तुम्ही, तर मी काय त्यांना म्हणू की मी हा तुमच्या राघवला सोडून आलोय म्हणून काय म्हणू मी त्यांना. आता रिकामा रथ त्या ठिकाणी अयोध्येमध्ये जातो. रथ आलाय असं समजल्यानंतर सगळे अयोध्येतले लोक रथाच्या जवळ जातात, पडदे लागलेले दिसतात, आतमध्ये नक्कीच जानकी बसलेली असेल असं वाटतंय सगळ्यांना. रथाच्या पाठीमागे सगळे लोक येतात. मुख्य प्रासादासमोर रथ उभा राहतो आणि त्या ठिकाणी बस असेल जानकी. कौशल्या माता सुमित्रा माता रथाच्या दिशेने पळत येतात. नक्की जानकी आतमध्ये बसलेली असेल म्हणून तर रथ पडदे लागलेले आहेत ना. आल्यानंतर रथाचे पडदे उघडल्या जातात. सुमित्रा माता हंबरडा फोडते आणि म्हणते, सुमन, हा राणी साहेब, हा राणी साहेब. कौशल्या माता त्या घोड्याच्या डोक्यावर आपलं डोकं टेकून त्या ठिकाणी रडते. ते घोडेसुद्धा रडतात आणि माझ्या राघवला सोडून आलात तुम्ही, अरे तुम्ही माझ्या लखनला आणि वैदेहीला सोडून आलात. त्या ठिकाणी कौशल्या माता, सुमित्रा माता आणि सुमंत आता राजाजवळ जातात. बिना पंखा पक पक्षाप्रमाणे राजे खाली पडलेले आहेत. कौशल्या माता राजाचं डोकं आपल्या मांडीवर घेते, ऐका गड्या हो, आणि सुमंत खाली मान घालून उभे आहेत. विचारतायत राजे, सुमन कुठं आहे माझा राघव, माझा लखन कुठं आहे, माझी वैदेही कुठं आहे? तुला म्हटलं होतं ना रे सुमन, चार दिवस वनवासामध्ये ठेवायचं आणि परत घेऊन यायचं म्हणून, तू त्यांना सोडून आलाय सुमन. तू म्हटलं होतं ना सुमन, राम लक्ष्मण ऐकणार नाही पण जानकीला सोडायचं नाही म्हणून तिला सुद्धा सोडून आलाय सुमन तू. सज्जनानो, सुमंत समोर उभे आहेत. राजे पडल्या पडल्या विचारताय, सुमन माझ्या राघवने माझ्यासाठी काही निरोप पाठवला का रे? हा राजेसाहेब पाठवला एक निरोप. हा निरोप ऐकण्यासारखा आहे दादा, ऐकण्यासारखा आहे. काय निरोप पाठवला? राघव एवढंच म्हटले की बाबाला सांगा, ज्या दिवशी माझा भरत गादीवर बसेल ना तो दिवस आम्हाला कळवा, त्या दिवशी आमची कुटिया सुद्धा सजवलेली असेल. बघा, कुटिया सुद्धा सजवलेली असेल. सज्जनानो, हे रामायणातील बंधू प्रेम आहे. आणि म्हणून असं ऐकल्यानंतर राजे त्या ठिकाणी गहिवरतात, राजे रडतात. रडणाऱ्या राजाला विचारते कौशल्या माता, रडताय राजे आपण? क्षत्रिय माणसं रडत नसतात, मरणाच्या सामोरी जाताना सुद्धा रडत नसतात, आपण का रडताय राजे? सुमंत समोरची दशरथ राजे समोरची भिंत दाखवतायत. कौशल्य, मला त्या समोरच्या भिंतीवर काही चित्र दिसतायत ग, चित्र दिसतायत. आम्हाला नाही दिसत राजे, तुम्हाला नाही दिसणार, मला दिसतात. माझं मरण आता जवळ आलंय बघ, समोरच्या भिंतीवर मला काही चित्र दिसतात. दशरथांनो सावधान राहा, समोरच्या भिंतीवर मरताना काही चित्र दिसणार आहेत. कडो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाची वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ. खोटं मानू नका, आता जिवंत आहोत आपण, सुदृढ आहोत म्हणून आपल्याला समजणार नाही, पण समोरच्या भिंतीवरचे चित्र आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि वाईट असले तर रडवल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या कॅमेऱ्यामध्ये जे चित्र असतात ना ते दिसत असतात, दुसऱ्याच्या कॅमेऱ्यातले नसतात दिसत. दादा, आतापासून असे काही चित्र फिट करून ठेवा की जाताना ते तुम्हाला आशीर्वाद देते, आशीर्वाद देते. जाओ भाऊ पाटील, माझ्या मुलीचं लग्न होतं, मी तुमच्याकडे आलो होतो. मला दहा हजार रुपये मागितले होते मी तुम्हाला, तुम्ही वीस हजार रुपये दिले होते मला. माझ्या पोरीचं लग्न पार पडलं, सुखात आहे. पाटील, ती पोरगी म्हणते माझ्या बाबाची जमीन गेली असती, नाहीतर माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, तुम्ही नरकात जाणार नाही, तुम्ही स्वर्गात जाणार आहात. असू द्या ना दादा, असं एखादं चित्र असू द्या ना आपल्या कॅमेऱ्यामध्ये. नसेल ना, काही चित्र तुम्हाला रडवल्याशिवाय राहणार नाहीत, रडवल्याशिवाय राहणार नाही.
बघ कौशल्य, तो मुलगा निघाला दिसत नाही तुला? म्हटले नाही दिसत राजे. बघ ना, तो झारी घेऊन निघाला, झारी घेऊन निघाला, तो झारी बुडवली त्याने. मी मला असं वाटलं सावज आहे, सावज नव्हतो तो, श्रावण होता, श्रावण. बाण मारलाय मी त्याला, त्याच्या मायबापाने मला शाप दिलाय. जा लेका, आम्हाशी दिदले पुत्र दुःख, तुही पावशी पुत्र शोक. आम्हाला वियोगामध्ये मरावं लागते ना, तुला सुद्धा वियोगामध्ये मरावं लागेल. बघ कौशल्य, बघ.
बिलपत राहु बिकल
राहू विकल बहु भाते
मैं जुग सरीस
सरीस तापस अंध साप सुधी आई, कौसल्या ही सब कथा सुनाई.
बिलपत राहु बिकल बहु भाते, भई जुग सरीस सिरा
बघ कौशल्य, तापस अंध साप सुधी आई, कौशल्या ही सब कथा सुनाई. कौशल्येला कथा सांगतायत आणि राजे आता शेवटी सात वेळेला रामाचं नाव घेतात. राम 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 राम
राम कही राम राम कही राम राम कही राम राम
राम राम राम
कही राम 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 कही राम राम
राम राम राम
कही राम राम। तनु परिहरि रघुबर बिरहु राहु गए सुर धाम धाम।
राम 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 राम
कही कही राम राम कही राम राम।
सात वेळेला रामाचं नाव घेतात, हे लोकाची यात्रा संपवतायत. राजे गेले हा निरोप समजल्यानंतर वशिष्ठ येतात. घराघरामध्ये विलाप आहे.
सगळ्याची समजूत घालतात. सज्जनानो अपशकून येतात भरत आणि शत्रुघ्नाला. शिवजीचा अभिषेक करतात आणि भरत शत्रुघ्नाला दूध पाठवल्या जात आहेत. आणि ते दूध गेल्यानंतर भरत शत्रुघ्न त्या रथामध्ये बसतात. रथामध्ये बसल्यानंतर अयोध्येमध्ये आल्यावर त्यांच्याकडे कोणी चांगल्या नजरेने पाहत नाही. सगळे लोक खाली पाहतात, कोणी दर्शन घेत नाही, कोणी सामोरी जात नाही. काय झालं अयोध्येला म्हणून शत्रुघ्न विचारतायत, दादा काय झालंय? कळेल. कैकेयी मातेच्या सदनी गेल्यानंतर कळेल. दादा सुद्धा त्याच ठिकाणी उपस्थित असतील म्हणून कैकेयीच्या सदनी जाण्यासाठी निघतात. मंथरेकडून ही बातमी कैकेयीला पोचत होते. कुसंगाने माणूस किती बिघडू शकतो याचं उदाहरण आहे. कैकेयी घरामध्ये प्रेत पडलेलं असताना सुद्धा हातामध्ये पात्र घेऊन उभी राहते आणि त्या ठिकाणी भरतजी जातात. भरतजी गेल्यानंतर तिलक करणाऱ्या आईला वि-, पहिले विचारतात, मा अगोदर सांग, सगळं कुशल आहे ना मा? सगळं कुशल आहे ना?
सक सकल कुशल
कल कुशल कही
भरत सुनाए, पूछ निज कुल कुशल भलाई.
कुशल कुशल आहे ना मा सगळं? अगोदर देशाची कुशलता विचारतात. अगोदर देश कुशल आहे ना मा? हा कुशल आहे, कुशल आहे भरता. आणि नंतर घराची कुशलता विचारताय, सगळं कुशल आहे तर मा माझे बाबा कुठं आहेत, माझी भाभी कुठं आहे, माझा लखन कुठं आहे, अर्थात माझी आई, हे सगळे का दिसत नाहीत मा, कुठं गेले सगळे?
कहु कहता
तात कहा सब माता
कहा माता, कह सिया राम लखन प्रिय भ्राता, सकल कुशल कही भरत सुनाए, पूछ निज कुल कुशल भलाई.
सकल कुशल भरता हा मा सगळी गोष्ट बिघडली होती दादा. काय बिघडलं होतं मा? हा सगळं बिघडलं होतं दादा, पण मंथरेची सल्ला भेटली म्हणून सगळं दुरुस्त झालं. काय असं संकट होतं मा अयोध्येवर की तुला मंथरेची सल्ला घ्यावी लागली? तात बातमय सकल सहारी भई मंथरा साह्य विचारी. असं काय घडलं होतं अयोध्येमध्ये? ज्या ठिकाणी कौशल्या माता आहे, ज्या ठिकाणी सुमित्रा माता आहे, ज्या ठिकाणी माझी भाभी जानकी आहे, त्या ठिकाणी मंथरेची सल्ला तू का घेतली मा? असं काय घडलं अयोध्येमध्ये की तुला मंथरेची सल्ला घ्यावी लागली? सांग माझे बाबा कुठे आहेत, माझे बाबा कुठे आहे सांग. तुझे बाबा गेलेत. बाबा गेले म्हटल्यानंतर भरतजी हंबरडा फोडतायत. सांग मा, माझे बाबा अवेळी जाण्याचं कारण काय? तुझ्या दादाचा वनवास. मग मात्र भरतजी आपल्या मायचा हात पकडतात आणि म्हणतात, सांग मा, तू पहिल्या जन्मातली कोण आहेस?
चांडाळणी, शरम नाही वाटत? माझ्या दादाला वनवासात पाठवलं तू, त्याच्यामुळे माझ्या बाबाला जावं लागलं, माझ्यासाठी गादी मागून ठेवली तू. अरे मा, माझ्या दादाला वनवास मागत असताना तुझी जीभ का गळून पडली नाही? तुझ्या अंतकरणाचे तुकडे का झाले नाही? तुझ्या तोंडामध्ये किडे का पडले नाहीत मा? अशीच जर तुझं अशुभ रुची होती माझ्याबद्दल तर तू मला लहानपणीच का मारून टाकलं नाही मा? मा, माझ्या दादाला जर तू वनवास दिला असेल तर मी तुला शाप दिल्याशिवाय राहणार नाही. आजपासून तर मी तुला कधी आई म्हणणार नाही, पण आजपासून तुझं नाव सुद्धा कुणी घेणार नाही मा.
जब ते कुमति
कुमतई अठयहु खंड खंड भई उदयन गयहु.
बलवावत मन भई नहीं पीड़ा,
जब ते कुमति कुमतई अठयहु.
खंड खंड होई उदयन गयहु.